बाबा सिद्दीकींनंतर आमदार झिशान सिद्धिकी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का, ही चर्चा जोरदार सुरू झालेली आहे. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेमध्ये झिशान सिद्धिकी सहभागी होणार आहेत. अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेच्या स्वागतासाठी झिशान सिद्दीकींकडनं बॅनरबाजी करण्यात आली आहे. वांद्रे पूर्व मतदारसंघामध्ये झिशान सिद्दीकींकडनं अजितदादांच्या स्वागतासाठी हे बॅनर्स लावण्यात आलेले आहेत, ज्याचे दृश्य आपण बघतोय. अजितदादांच्या स्वागतासाठी झिशान सिद्धिकी हे बाईक रॅली सुद्धा काढणार आहेत, अशा स्वरूपाची माहिती पुढे येते आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या मुंबईतनं आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण बघतोय की जेव्हापासनं बाबा सिद्धिकी यांनी काँग्रेसची साथ सोडली तेव्हापासनं चर्चा होती की झिशान सिद्धिकी हे सुद्धा त्यांच्या वडिलांसोबत जातील, वेगळी भूमिका घेतील. मात्र ते लोकसभेपर्यंत congress सोबतच राहिले. मात्र आता कुठेतरी वेगळा विचार हा सिद्दीकींकडनं होताना दिसतोय.
गुरुप्रसाद, आज अजित पवारांचा मुंबई परिसरामध्ये जनसन्मान यात्रा आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. तर याच ठिकाणी पाहायचं झालं तर बांद्रा पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये संपूर्णपणे झिशान सिद्धिकी यांनी राष्ट्रवादीच्या प्रत्येक नेत्याचे स्वागताचे बॅनर आहेत ते लावलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी चर्चांना नक्कीच उधाण आहे, कारण त्याच्या ज्याप्रमाणे बाबा सिद्धिकी आहेत ते राष्ट्रवादीमध्ये सहभागी झालेले आहेत, त्याचप्रमाणे झिशान सिद्धिकी हे देखील त्यांच्याच वाटेवरती आहेत का असा देखील प्रश्न निर्माण होतोय. आणि हे चित्र देखील या ठिकाणी स्पष्ट होताना पाहायला मिळते, कारण या ठिकाणी आहे तर महाविकास आघाडी आहे ते महायुतीचा आणि त्यांनी केलेला प्रत्येक योजनेचा योजनेचा आहे तो विरोध करतात, परंतु या ठिकाणी झिशान सिद्धिकी यांची भूमिका मात्र आपल्याला वेगळी पाहायला मिळते. झिशान सिद्धिकींनी चक्क त्यांच्या स्वागताचे बॅनर लावलेले आहेत आणि जे सरकार भूमिका बजावते, जे सरकार योजना आखते, या योजनांचं देखील स्वागत केल्याचं या बॅनरच्या माध्यमातून पाहायला मिळतं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये झिशान सिद्धिकी हे राष्ट्रवादीमध्ये जाऊन राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक लढवतात का हा देखील प्रश्न आहे. परंतु या सध्याच्या बॅनरमुळे एक मोठा जो या ठिकाणी जो संभ्रम आहे तो निर्माण झालेला आहे आणि या चर्चांना देखील या ठिकाणी उधाण आलेलं आहे. गुरु.
बरोबर आहे. त्यामुळे झिशान सिद्धिकी यांची भूमिका नेमकी काय याच्यावरती कदाचित आज स्पष्टता येण्याची शक्यता आहे. धन्यवाद निखिल या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.